एक भक्तिगीत सादर करण्यापूर्वी मी असं म्हणेन की प्लेटवर शिरा खाताना आपल्याला रवा काजू बदामी दिसतात. प्लेटवर शिरा खाताना आपल्याला रवा काजू बदामी दिसतात, पण ज्यामुळे तो शिरा गोड झाला आहे ती साखर मात्र आपल्याला कुठेच दिसत नाही. मित्र, लक्षात ठेवा, काही माणसं आपल्या आयुष्यात अशीच साखरेसारखी असतात. राजे भोसले साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य व पालकमंत्री लातूर यांचा एकदा जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आज
च्या आरतीच्या याला जायचे, त्यामुळे थोडं मी बोलायला आधी उभं राहिलो. त्यामुळं आपली सर्वांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आज आपल्या राजमाता अहिल्यादेवी होळकर महोत्सव पठार विभाग सातारा आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर धनगर समाज सेवा मंडळ सातारा यांच्या वतीनं आज हा कार्यक्रम या ठिकाणी महाजनवाड्यामध्ये घेण्यात आला आहे. थोडं पावसाच्या याच्यामुळं वर आपल्या पठार भागात घेता आला नाही, कारण पावसाचं वातावरण जास्त होतं. गेले 4-5 दिवस प्रचंड पाऊस झाला आहे. त्यामुळं आज सर्वांनी कार्यक्रम इथे घेतला. त्या कार्यक्रमाला आज सर्वच आपली तरुण मुलं जी सर्व या पठार विभागाच्या ह्याच्यामध्ये समाजासाठी कार्यरत आहेत, मग आपले राजू गोरे असतील आमचे, त्याचबरोबर आपले बाळासाहेब खरात असतील, सगळे अंकुशराव मांग असतील, ज्यांनी आता अहिल्यादेवींच्या कारकिर्दीवर एक राज्यकर्त्या म्हणून त्यांच्या कारकिर्दीवर बरेचसे गोष्टी आपल्यापुढे मांडल्या. त्याचबरोबर थोड्याच वेळात भूषणसिंह राजे पण इथे येणार आहेत. असे सर्वच, त्याचबरोबर प्रमुख व्याख्याते संतोष ठोंबरे यांचं पण व्याख्यान होणार आहे. त्याचबरोबर सर्वच आपले समाजाचे संजय शेडगे, प्रकाश अवखेटकर, दिनकर मेळा, विकास शेडगे, भगवान बावधने यांचे सर्व सहकारी.
पाठी जाऊन इकडचं माप घ्या की इकडचं वरून जाऊन घ्या.
आज सर्वप्रथम तर राजमाता अहिल्यादेवींच्या स्मृतीस मी आपल्या सर्वांच्या वतीनं विनम्र असं अभिवादन करतो. आता जे सांगितलं गेलं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य हे शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या नंतर अहिल्यादेवींनी चालवण्याचं काम केलं, हे इतिहासामध्ये नोंद आहे. आज मुघल.
इंग्रजांनी, परकीय शक्ती म्हणा किंवा ब्रिटिशरांनी आपली देवस्थानं, आपले बरेच जी प्रेरणास्थानं होती, मग काशीचं मंदिर असेल, अयोध्येचं मंदिर असेल, अशा अनेक मंदिरं, अनेक देवस्थानं आपली उद्ध्वस्त केली. आणि अहिल्यादेवींनी ही सर्व देवस्थानं, तिथं असणारे घाट, तिथं असणारी देवाची जी काय पूर्वंपारी होती ती परत एकदा निर्माण करून आपल्या हिंदू धर्माची एक हे कायमस्वरूपी तिथं जी ओळख होती ती कायम ठेवण्याचं काम ते राजमाता अहिल्यादेवींनी केलं. तसं राज्यकर्त्या म्हणून पण फार मोठ्या होत्या. एकट्या असल्या तरी घरातनं जे ज्याला आपण पुरुषाचं हे म्हणतो त्यांच्या मागं कुणी नव्हतं, कारण त्यांना अतिशय लवकर याच्यामध्ये त्यांना सगळी जबाबदारी अहिल्यादेवींना घ्यायला लागली. पण असं असताना सुद्धा त्या काळामध्ये एक स्त्री म्हणून त्या समाजामध्ये आल्या, एक राणी म्हणून, एक राजमाता म्हणून त्यांनी समाजासाठी, आपल्या राज्यासाठी, आपल्या लोकांसाठी आणि आपल्या धर्मासाठी भरपूर कार्य केलं. हे आपण सगळेजण इतिहासामध्ये आपण वाचले, त्याची आपल्याला प्रचिती आहे. नुकतंच सर्व आपल्या तरुण मुलांनी एक इच्छा व्यक्त केली की ज्या चौकाला आपण बॉम्बे रेस्टॉरंट चौक म्हणतो त्या चौकाला पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींचं नाव द्यावं आणि त्याची प्रक्रिया ही आपण नगरपालिका आणि PWDच्या माध्यमातून सुरू केलेली आहे. त्याचबरोबर साताऱ्यामध्ये सगळ्यांची एक इच्छा आहे की एक कुठेतरी राजमाता अहिल्यादेवींचा पुतळा असावा, तर तो सुद्धा चांगल्या ठिकाणी जिथं लोकांची ये जा असेल, जिथं वर्दळ असेल, तिथं लोकांना त्यांचं दर्शन घेता येईल अशा ठिकाणी आपण चांगला पुतळा हा राजमाता अहिल्यादेवींचा सर्वांना एकत्र घेऊन सर्व समाजाच्या सर्व.
गुणगौरव होणार आहे, तरी आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. स्नेहा रमेश शेडगे, 94.20% मार्क्स.
विनंती आहे की आपण संतोषजी ठोंबरे साहेब यांचा सन्मान करायचा आहे.
अंकुशजी भानसाहेब यांचा सन्मान दिनकरजी मेळाट साहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सर्व अहिल्या भक्तांना विनंती आहे, एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या.
यांचा इथे सत्कार होतोय, त्यांनी स्वीकार करायचा आहे.
यानंतर मी सन्माननीय श्रीरामजी देव.
तसेच अक्षय माने सर यांचा इथे सत्कार होतोय. राजे साहेबांना विनंती करतो, त्यांचाही सत्कार घ्यायचा आहे. अक्षय माने सर. तसेच आनंदा वडगर सर यांचा इथे सत्कार होतोय, त्यांनी स्वीकार करायचा. आनंदा वडगर. तसेच
तिचा सुद्धा सन्मान सन्माननीय व्यासपीठ करणार आहे, तरी आपण सन्मान स्वीकारायचा आहे त्यांना. तसेच अक्षय तुकाराम खरात, इयत्ता दहावी, याने सुद्धा इयत्ता दहावीमध्ये चांगले मार्क्स मिळवले आहेत, त्याचा सुद्धा इथे सन्मान. समोर. क्रीडा राज्यस्तरीय कबड्डीपटू कुसुंबी मुरा. होळकरांच्या हस्ते सन्मान होत आहे, भूषण राजे यांच्या हस्ते सन्मान होणार आहे. तसेच राजमुद्राचे सर खताळ सर, अमोल खताळ साहेब यांचा.
सर्व तरुण जे आपल्या समाजामध्ये काम करतात, समाजकार्य करतात, त्यांना बरोबर घेऊन आपण त्या पुतळ्याचे सुद्धा उभारणी नक्की साताऱ्यामध्ये करू, ज्या ठिकाणी जाऊन आपल्याला
यांच्या हस्ते सन्मान होत आहे. तसेच उषा शंकर खरात यांना मी विनंती करतो की आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे, आपला सुद्धा सन्मान.
तसेच युवा उद्योजक बाळूमामा आर्ट म्युअर्स हनुमंत येळे यांचा इथे सत्कार होत आहे, त्यांनी स्वीकार करायचा आहे.
सन्मान केला जातोय. आपण व्यासपीठावरती यायचं आहे, आपला यथोचित सन्मान घ्यायचा.
त्यांचा सुद्धा इथे राजांच्या हस्ते सन्मान होणार आहे, तरी आपण आपला सन्मान स्वीकारण्याकरता उपस्थित राहायचं आहे. धर्माचं काम करायचं, धर्माचं काम करण्यासाठी, आपल्या समाजाचं काम करण्यासाठी आज काही ते नारे आलेले आहेत ज्यांनी आपल्या समाजामध्ये आपला ठसा वेगळ्या पद्धतीनं शैक्षणिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात असो, सामाजिक क्षेत्रात असो किंवा उद्योजकामध्ये असो, असा बऱ्याच इथे नारी शक्ती आलेल्या आहेत, अहिल्या आलेल्या आहेत. त्यांचा सन्मान मी सन्माननीय भूषणसिंहराजे होळकर यांना मी विनंती करतो की आज या येथे अहिल्या आलेल्या आहेत समाजातल्या, त्यांचा आपल्या हस्ते सन्मान व्हावा. प्रथमतः राजकीय क्षेत्रातून या समाजाच्या प्रथम नगरसेविका सौ लीना राजू गोरे यांना मी विनंती करतो की आपण या व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. या समाजातून पहिल्या नगरसेविका झालेल्या आहेत. हिचा सुद्धा येथे सन्मान होणार आहे. सातारमधून जांभळीगडच्या यांचा सुद्धा इथे राजांच्या हस्ते अहिलींची प्रतिमा देऊन सन्मान होत आहे. सर्वांना अहिल्या भक्तांना विनंती की हा आपला कार्यक्रम अजून मार्गदर्शन होणार आहे, त्याच्यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम होणार आहे, तरी सर्वांनी स्नेहभोजन.
प्रवीणजी काळेसाहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय अंकुश मोरे साहेब यांचा सन्मान विनंती आहे, आपण नामदेवजी गोरे साहेब यांचा यथोचित सन्मान करायचा आहे.
राजू गोरे यांचा सन्मान भूषणसिंह राजे होळकर यांच्या हस्ते होत आहे. सर्वांनी टाळे वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. तसेच सौ रुक्मिणी प्रकाश शिंदे अनावळेवाडी या अंगणवाडी शिक्षिका आहेत. तसेच गावामध्ये महिलांमध्ये
यांचा इथे सत्कार होतोय.
राजमाता अहिल्यादेवी होळकर पठार विभाग आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर धनगर समाज सेवा मंडळ सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी कार्यक्रमाचं राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिशताब्दी महोत्सवाचं निमित्त या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी मान्यवर आपण सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे प्रथम आभार मानतो. कारण व्यासपीठावर बरेच जण आहेत, सगळ्यांचं नाव घेत बसलं तर आधीच खूप कार्यक्रमाला वेळ झालेला आहे. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी केलेलं कार्य आणि त्यांचं म्हणजे पूर्वीपासून जर बघितलं तर राजे महाराजे यांचा इतिहास सगळ्यात जास्त सांगितला जातो.
तसं कर्तबगार स्त्रियामध्ये झाशीची राणी असेल, महाराणी लक्ष्मीबाई झाशीची राणी असेल आणि राजमाता असेल, या दोघांनीच तसं बघितलं तर अशा अनेक स्त्रिया आहेत, परंतु उल्लेखनीय कार्य केलेले जर बघितल्या तर राजमाता अहिल्यादेवी होळकर. जर आपण प्रवासात कुठं जर गेलो तर जर बघितलं तर बारव्या असतात बघा, म्हणजे जाताना रस्त्यानं पाण्याचे घाट असतात, त्या ठिकाणी आपण कुठल्याही घाटात असतो तर बघितलं ना तर पाण्याचे स्तोत्र उन्हाळा पावसाळा हिवाळा असू द्या त्या ठिकाणी पाणी असतं. हे घाट बांधण्याचं काम राजमातांनी केलं. जे आजपर्यंत 500च्या वर मंदिरं जे नुसतंच भारतात, महाराष्ट्रात नाही तर भारतात संपूर्ण राजमातांचं कार्य आहे, त्यांनी 500च्या वर मंदिरं बांधले. म्हणजे हिंदू धर्मरक्षक, म्हणजे ज्यावेळेस मोगलांनी किंवा जिहादी लोकांनी मंदिरं पाडली होती त्यावेळेस अहिल्यादेवींनी कार्य केलेलं आहे. म्हणजे त्यावेळेस मंदिरं उभी केलेली ती मंदिरं आजही आपल्याला साक्ष देतात, त्यांचं कार्याचं साक्षीदार आपण आहे की इतकं मोठं काम आज राजमातांनी आपल्या केलेलं आहे. आपल्या समाजाचं एक जर बघितलं तर चांगला उत्कर्ष त्यांनी केलेला आहे. म्हणजे राज्यकर्ता कसं असावं तर प्रशासक कसं असावं, त्यावेळेस राजमातांनी अन्नछत्र उभं केलं. म्हणजे लोकांना त्यावेळेस जर बघितलं तर महिला संघटित करायच्या काम जे आज बचत गट करताय ते काम राजमातांनी केलं होतं त्यावेळेस. आणि त्यांनी उत्तम प्रशासक होत्या, म्हणजे त्यांनी आपल्या मुलाला पण शिक्षा द्यायला कमी केलं नाही. म्हणजे ज्यावेळेस जाताना एक गाईचं वासरू त्यांच्या गाडीखाली आलं मुलाच्या आणि त्यांनी बघितलं पण नाही, तर त्याला शिक्षा द्यायला राजमाता मुलाला स्वतःला शिक्षा द्यायला निघाल्या होत्या, परंतु गावकऱ्यांनी थांबवल्यामुळे त्यांनी केलं. म्हणजे अशा पद्धतीचं प्रशासक. आणि ज्यावेळेस सैन्य नव्हतं त्यावेळेस स्वतः त्या रणरागिणी होऊन आज आपल्या समाजासाठी असेल किंवा धर्मासाठी असेल त्यांनी युद्ध करण्याचा प्रयत्न केलेला आहे युद्ध. ज्यावेळेस त्यांच्याकडे तुकणींचे सैनिक होतं, मोठा सैन्य असणारे मोगल त्यांच्यावरनं चालून आले होते, पण त्यांनी पत्र पाठवलं की जर तुम्ही मी हरले तर मला कोण नावं ठेवणार नाही, जर तुम्ही हरला तर एक स्त्रीकडून हरला म्हणून त्यांना आज हे काय म्हणजे तुमचं मान खाली घालण्यासारखं हे होईल, म्हणून त्यावेळेस शह देऊन अशा पद्धतीचं राजकारण राजनीती खेळून त्यांना माघारी पाठवलं होतं. म्हणजे उत्तम प्रशासक, राजकारण आणि समाजाची जाण असणारे आपल्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य आज मोठ्या आपल्या धनगर समाजाचं आहे आणि या समाजाचा उत्कर्ष व्हावा, आपण सर्वांनी एकजुटीनं राहावं. येणाऱ्या काळात आपण सर्व समाज बांधवांनी कुठलंही काम असू द्या, कुणालाही मदत असू द्या, एकमेकांना.
सहकार्य केलं पाहिजे. बऱ्याच आपल्या माता भगिनी बऱ्याच योजना आहे आपल्या भटक्या विमुक्त समाजासाठी. आता पहिलं म्हणजे बऱ्याच आपल्या पोटजाती आहेत, त्या पोटजाती विसरून आपण फक्त धनगर आहे. येणाऱ्या जनगणनेमध्ये आपल्याला फक्त धनगर हा शब्द वापरायचा आहे आपल्या जनगणनेमध्ये, म्हणजे आपली संख्या आपल्याला कळायला पाहिजे, शासनाला त्याचं ज्ञान झालं पाहिजे, एवढ्यासाठी केलं पाहिजे. आज या ठिकाणी आयोजकांनी जे कार्यक्रम घेतला त्याबद्दल आणि या ठिकाणी मान्यवर उपस्थित राहिला, त्याच पद्धतीने माता भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिला, त्या सर्वांचा मी आभार मानतो. उद्या पण आपला राजवाडा चांदणी चौकामध्ये सकाळी 11 वाजता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं पूजन आहे आणि सायंकाळी 5 वाजता आपण मिरवणूक काढणार आहे. या मिरवणुकीसाठी पण आपण सर्वांनी याच पद्धतीने उपस्थित राहावं असं मी अध्यक्ष चालक मालक संघटनेच्या वतीनं आपल्याला सर्वांना विनंती करतो. आपण सर्वांनी या ठिकाणी आल्याबद्दल धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.
आहे. धर्माचं काम करायचं, धर्माचं काम करण्यासाठी, आपल्या समाजाचं काम करण्यासाठी आज काही ते नारे आलेले आहेत ज्यांनी आपल्या या समाजामध्ये आपला ठसा वेगळ्या पद्धतीनं शैक्षणिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात असो, सामाजिक क्षेत्रात असो किंवा उद्योजकामध्ये असो, असा बऱ्याच इथे नारी शक्ती आलेल्या आहेत, अहिल्या आलेल्या आहेत. त्यांचा सन्मान मी सन्माननीय भूषण शहराचे होळकर यांना मी विनंती करतो की आज या येथे अहिल्या आलेल्या आहेत समाजातल्या, त्यांचा आपल्या हस्ते सन्मान व्हावा. प्रथमतः राजकीय क्षेत्रातून या समाजाच्या प्रथम नगरसेविका सौ लीना राजू गोरे यांना मी विनंती करतो की आपण या व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. या समाजातून पहिल्या नगरसेविका झालेल्या आहेत.
जपला वारसा शिवरायांचा, उतरून रणांगणी दाखवली शत्रूस ताकद निश्चयांचा, शत्रूस ताकद निश्चयांचा. न्यायाचा पुरस्कर्ता तुम्ही, राग तुम्हाला अन्यायाचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी तुम्ही, अभिमान आम्हास तुमच्या शौर्याचा, अभिमान आम्हास तुमच्या शौर्याचा. शब्दांच्या शृंखला उलगडताना मन भावनांचाही ठाव देतं, सुख आणि दुःखाचा वळणवाटांना मन आसवांचाही वाव देतं. खरं जगायचं कसं याचीच देतात आदरणीय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्यासारखे काही आदर्श प्रेरणा, म्हणूनच त्यांना करावीशी वाटते वक्तृत्वरूपी वंदना. नमस्कार, मी सिद्धी महादेव कुंभार तुम्हा सर्वांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देते आणि माझ्या वक्तृत्वास सुरुवात करते. समाजामध्ये जेव्हा जेव्हा अन्याय, अत्याचार आणि अधर्म वाढतो तेव्हा तेव्हा त्याला संपवणारी शक्ती जगात जन्म घेते. आणि हेच घडलं 21 मे 1725ला मानकोजी आणि सुशीला यांच्या पोटी एका सुंदर कन्यारत्नेचा जन्म झाला. या कन्यारत्नाच्या तेजाने साक्षात सूर्यही लाजला.
रकमेचं नाव अहिल्या ठेवण्यात आलं. ह्याच त्या अहिल्यादेवी ज्यांनी सत्तेचा मंत्र राबवून विकासाचं तंत्र या हिंदुस्थानात राबवलं. ह्याच त्या अहिल्यादेवी होळकर यांनी चूल आणि मूल या समाज व्यवस्थेला झुगारून एका हातात शस्त्र तर दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन 29 वर्षे राज्यकारभार केला. अहिल्यादेवींना लहानपणापासूनच तलवार चालवणे, युद्ध लढवणे, भाला फेकणे यांसारख्या गोष्टींचे शिक्षण आणि प्रशिक्षण दिले जात होते. हेच त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाची सुरुवात. वयाच्या 18व्या वर्षी अहिल्याबाईंचा विवाह शूर धाडसी योद्धा मल्हारराव होळकर यांचा मुलगा खंडेराव होळकर यांच्याशी झाला. सासरे मल्हारराव होळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आशीर्वादाने अहिल्याबाईंच्या वाटचालीस सुरुवात झाली. अहिल्याबाईंच्या वाटचालीस सुरुवात झाली. 1754मध्ये कुंभेरीच्या लढ्यामध्ये नवरा खंडोजी होळकर यांना वीरमरण आले. त्या काळी अशी प्रथा होती की महिलांना सती जायला लागायचे. नवऱ्याचा मृत्यू झाला की महिलांना सती जायला लागायचे. पण सासरे मल्हारराव होळकर यांनी सांगितल्याप्रमाणे अहिल्यादेवी सती गेल्या नाही, तर सती जाण्याच्या परंपरेला सतीला धरून टाकले. नवरा खंडेराव, सासरा मल्हारराव यांच्या निधनानंतर अहिल्याबाईंनी राज्यकारभार करण्याचा दृढ निश्चय घेतला. ह्याचा गैरफायदा घेत राघोबा पेशवे हे 50,000ची फौज घेऊन अहिल्याबाईंच्या राज्यकारभारावरती चालून आले. पण अहिल्याबाईंची दूरदृष्टी बघा ना, त्यांनी राज्यातील महिलांना तलवार चालवणे, त्याबरोबरच युद्धेतील अनेक कला पारंगत केल्या आणि जगातील पहिली महिला फौज ही अहिल्यादेवी होळकरांनी निर्माण केली. हा इतिहास आहे अहिल्याबाईंच्या पराक्रमाचा, हा इतिहास आहे अहिल्याबाईंच्या राजकीय आणि सामाजिक कार्याचा. आणि 1795मध्ये हा तारा अनंतरात विलीन झाला. जाता जाता फक्त एवढंच म्हणेन, पुरुष जातीचा पडदा छेदून केली त्यांनी समाजसेवा, पुरुष जातीचा पडदा छेदून केली त्यांनी समाजसेवा, भुकेलेल्यांना घास भरवून तृप्त केले तहानल्या जीवा, भुकेलेल्यांना घास भरवून तृप्त केले तहानलेल्या जीवा. जात धर्म विसरून समाजाला दाखवला मार्ग नवा, जात धर्म विसरून समाजाला मार्ग दाखवला नवा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर निरंतर तेवत राहील तुमच्या कार्याचा दिवा, निरंतर तेवत राहील तुमच्या कार्याचा दिवा. धन्यवाद.
धन्यवाद.